समाधानच पाहिजे. आणि ज्यांना ज्यांना समाधान नव्हतं, तुम्ही पहा, म्हाळसा राणी समाधानी होत्या का बानाबाई? शेवटी शेवटी नारद जसं जसं भेटत गेलं तसं तसं देवाची पत्नी महाराणी, पण समाधान राहिलं. आणि ते बानाबाई मेंढ्या राखून, त्यांच्याकडे काय होतं? मेंढ्याच होते, दुसरं काय होतं? पण समाधान, कारण नारद तिकडे आग लावायला जात नव्हतं आणि नारद इकडे सारखं आज एक सुंदर देवाची पत्नी समाधान नाही. आणि इकडे देवाची पत्नी नव्हते. ह्या देव आलं मळ्यात, देव आलं मेंढ्याच्या बाजूला, पण त्या तिकडे गेले नाही देवाकडं. त्याचं उत्तर कळलं का? आजही त्यांना देवळात जागा नाही. कुठे जागा? खाली आहे, पण खाली समाधान आहे, वर. याचं उत्तर कळलं का? समाधानी देवाची पत्नी तरी पाहिजे, पण आहे का? नसेल तर पुरावा आहे का? हो, सगळ्या देवाच्या पत्नीने विचारलं नारदाला, काय मत आहे? ते म्हणले काही नाही, तुमच्यापेक्षा खाली वेगळीच आहे दुसरी. वेगळी म्हणजे सतीपतिव्रता, विचार श्रीमंत, आणि त्यांचं नाव सांगितलं अनुसया. ह्या नारदाच्या कळीनं ह्या तिघी पत्नी नाराज झाल्या आणि त्या तिघीनही देवाला पाठवलं कुठं? माहूरगडला. तिन्ही ना तिन्ही देव आले. कुणाच्या इथं? किती गोड आहे का? बरं, ज्यांच्या दारात आले त्यांना भाकर मागतात, स्वयंपाक करा म्हणतात, आमकं म्हणतात, पण सत्व घेण्यासाठी अवस्था काय केली? भात शिजवा, पण कसा? अग्नी नसताना. आता कसा शिजवायचा? स्वयंपाक करा, पण असं असं कसं करायचं? वाढा, पण कसा? ही काही पद्धत झाली? मग त्या पत्नी लय खास होत्या. ते म्हणले मालकाला विचारते, ऋषीला विचारलं. ऋषी म्हणले काय काळजी करू नको, एवढं पाणी टाकून दे, कर स्वयंपाक. हे दत्त जयंती आपल्याला साजरी करता येते कशामुळं? हे नारद कळीच आहे पहिलं. तिथून मूळ सुरू झालं. देव बायकाच ऐकून खाली आले आणि मग अनुसयालाच विनंती करून म्हणायला लागले, आमचं कोणतंही द्या, आता कोणतंही द्या. ते म्हणले तुमचं तुमचं तुम्ही घेऊन जा. मग यांना वाटायचं हे बाळ उचलावं तर एखाद्या वेळेस विष्णू असायचं तर ब्रह्मदेवच राहायचं. याचं उत्तर कळलं का?
तुमचं जीवन कोणाच्या संगतीत आहे याच्यावर अवलंबून आहे. आणि तुम्ही काय करतात याला किंमत आहे. म्हणून मागणं मागतो, तुळशीमाळ गळा, गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा. काय करायची गरज नाही, तुळशीमाळ गळ्यात पाहिजेच. आता काही लोक कसे माळ घालीत नाहीत. आता हे दिवाळी संपली आणि नेमकं तुमचा सप्ताह आला, ती घोटाळा झाला. थोडं महिना दीड महिन्यानं पुढं पाहिजे होता, दिवाळीला लागूनच सप्ताह वाटतं, त्याच्यामुळे घोटाळा असा झालाय. ती गोडधोड आणि मध्ये थोडा गॅप व्हायचा तर सप्ताह आला. आमच्याकडे लय अवघड आहे, दिवाळी संपल्या संपल्या लोक म्हणजे चवच नाही तोंडाला. हा ना, काळ्या पिशवीतलं मग काय आलं. एक सुंदर उदाहरण आहे का, शरीर किती खाल्लं तरी तृप्त होत, शरीर तृप्त होते का? किती खा बरं तुम्ही, हे गटर भरा होतं का तृप्त? जरी आज पोटभर जेवलं तरी उद्या भूक लागणारच आहे. याचा अर्थ असा आहे, एकदा तृप्त होय ज्ञानानं, आणि ज्ञान होय मुडा अति मूर्खा त्या दगडालाही पाझर फुटावा, असं ज्ञान पाहिजे. म्हणून पाया पडतो सगळ्याला, इथून पुढे विनंती करतो, शरीर उत्तम चांगले एकदाच मिळाले, परत कधीच नाही. ही देश, ही राष्ट्र, ही राष्ट्र काय पुन्हा मिळणार आहे? नाही नाही. जय जय महाराष्ट्र माझा गर्जा, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा, जय जय सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभूराजा, दरी दरीतून नद घुमला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. ही महाराष्ट्र संतांची भूमी, ही इथंच राष्ट्रात, ह्या कर्नाटकात नाही, आंध्रात नाही, तामिळनाडूत नाही, कुठंच नाही. इथं जे सुख आहे ना जगात कुठं नाही. का? तिकडे भाषाच नाही मराठी. इथं जसं चिंतन करता येते तसं त्या राष्ट्रात येत नाही का? तिथं भाषा नाही. नाही मुंबईला गेलं तर हिंदी भरपूर बोलतात लोक, आंध्रात गेलं तर नाही जमत नाही जजमेंट, तामिळनाडूत गेलं तर नाही जमणार. ही इथं का मराठी भाषा, आणि इथं शरीराची किंमत कळते, तिकडे कुठं कळत काय किंमतच नाही कळत तिकडं. नाही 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 नाही, ते काही नाही. पोच पावती झाली, हा माल पोच झाला ट्रान्सपोर्टला, हा ढेकरी नाही म्हणजे पोच पावती होणे.
हो, सुखरूप हा माल पोच झाला, त्याची पोच पावती. ठसका म्हणजे फुफ्फुसात अन्न गेलं. त्याला तुम्ही म्हणतात कावळा आला किंवा ठसका लागला तर आठवण काढली. आठवण ठसक्यानं नसती. जर ठसक्यानं जर आठवण कळत असती तर मोबाईल काढायची काही गरज होती का? दोन चार गुचक्या लागल्या म्हणायचं कोणतरी गचकलंय तिकडं आपलं. एक उत्तर आहे का, शरीरातला भाव वेगळा आहे. लय गोड आहे. पोरं सांगते, पोरं हे काय रे? डोळे, हे कान, हे नाक आणि हे तोंड. बरोबर आहे. डोळ्यानं पेढा पाहिला, पाहिला कोणी? डोळ्यानं. आणि खवा कोणाला वाटला? लय गोड आहे. तोंड नाही खात माणसाचं, मन खाते. तोंड खाते का मन? लय गोड आहे. तुम्ही किती पदार्थ खाल्ले, मन तृप्त होतंय का तोंड? तोंडाचं काम आहे मिक्सर आहे. म्हणजे तोंड म्हणजे काय? हा, फक्त मालाचा काय मध्ये टाकलेल्या मालाचा काय करायचा? भुगा. हा, बर तुझ्या मतानुसार भुगा. ए भुगा झाल्यावर आत लोटायचं काम कोणाचं? जीबीचं. वा. बर, मध्ये दोन नळे, एक अन्ननलिका आणि एक श्वासनलिका आहे. पण श्वासनलिका ही फुफ्फुसातून येते आणि अन्ननलिका डायरेक्ट इथं जाते. आता इथं दोन गोडाऊन आहेत. इथून जर माल गेला तर इथं दोन गोडाऊन आहेत. जेवढं लायकीच आहे तेवढं एक बारीक गोडाऊनामध्ये राहते. आणि तिथं बोर्ड लावलाय, जेवढे लायकीचे तेवढे थांबा. इथं खोली भक्कम आहे पण भरली, तुम्ही पलीकडे निघा. तिकडे एक बोर्ड लावलेला आहे, मोठं गोडाऊन आहे तिकडं. तिथं असा बोर्ड लावलाय, किती या, आमच्याकडे काही प्रॉब्लेम नाही, पण मुक्काम एकच करा. तुम्ही जर दुसऱ्या मुक्कामाला थांबला तर शरीराची प्रकृती बिघडते. हे नियम आहे शरीराचा सुद्धा. परंतु हे शरीरात काय कर लोक काही बी भरीत राहते दोघं गोडावनासारखं, भरा माल भरा माल. आणि मग सुंदर उदाहरण आहे का, शरीर जर असं आहे तर शरीर तुमचं कुठे आहे? त्याला अभंग आहे, हे शरीर तुमचं नाही, देश तुमचा नाही, वेश तुमचा नाही. आता कपडे सुद्धा जीर्ण होतात. कपडे जर जीर्ण होतात तर सगळे साधनं जीर्ण होतात. मग शरीरही जीर्ण होतं. त्याला अभंग आहे ना एक, नाशिले घर थुंकोनिया, बाईले म्हणे खरं मरता तरी बरे. पत्नीच म्हणती आता हे मेलेलं बरं. मग जे लोक आपली अपेक्षा करतात तेच लोक आपल्याला पुन्हा नाव ठेवतात. मग आपले लोक आहेत का ते? आणि एक सुंदर उदाहरण आहे, ज्या घरात आपण आयुष्यभर राहिलो त्याच घरातून बाजूला काढतात. बळे बांधून घेती काळा हाती सगळे लोक.
घेती काळा
आणि त्याला अभंग आहे अजून एक, भूषणे हे घेती काढून या.
काढून.
सगळे लोक असंच करतात. मग सगळे आभूषणे काढून घेतात आणि तुम्हाला ज्या वाटाला जायची गरज नाही त्या वाटाला पाठवतात. त्याचं कारण असं, हे सगळे लोक कल्पित आहेत, हे घरात ठेवत नाहीत प्रेताला. आणि मग नामदेव महाराज म्हणतात अशा साधकाला कल्पनेची बाधा होणी अभंगाचं पहिलं चरण.
कल्पनेची बा व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. माझी या सकळा हरीच्या दासा, माझी या सकळा हरीच्या दासा. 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 माझी या सकळा हरीच्या दासा.
गोड काम आहे, लय खास काम आहे. बाबाचा आवाज गोड आहे मस्तपैकी. असं असे माणसं पाहिजे सोबत. हा, हे खांदेकरी असे पाहिजे, तेव्हा जळाय जायला बरं वाटतं, नाही तर काय उपयोग.
नाही, असू दे असू दे. हे यांच्यापैकी याच्यात संख्या मुलाची जास्त का मुलीची रे? हा? सगळीकडेच मुलीची संख्या जास्त आहे. हो, कलेक्टर मुलगी, आमदार मुलगी, खासदार मुलगी, सगळ्या पदवीधर कोण आहे दादा? I T engineer मुलगी, ग्रामपंचायतला मुलगी, बचत गट. पुरुषाचं काही नाही राहिलं आता. थोड्या दिवसांना म्हणावं लागलं आमचे साहेब गेले ड्युटीला, मी चाललो दळायला. पुरुषाला दोनच काम आहे, पोरं सांभाळणे, ते कशा टपक्यात म्हणले दळण करणे. त्यांना एवढं झालंय दळणाचं, आता कवर करतील बाई. आई, तुम्ही दळण करतात म्हणजे खडे बाजूला काढता का जेवारी? खडे, बरोबर आहे, ठीक आहे नाही? दळणातले काय काढताय? खडे, माती, कचरा काढताय का नाही? मग तुम्ही आयुष्यभर दळण केलंय, कचरा, माती, खडे दळणातले काढलेत, आयुष्यातले काढलेत का? नाही कळलं? नाही कळलं? कळलं का नाही? आयुष्यातून काढावा, त्याच्यासाठी तर करायचं काम. आता काही लोक हेच करीत नाहीत. आपण शेतात गेलो, तण काढतो का धान? धान, तण काढतो, धान नाही. आणि तण काढल्यामुळे काय चांगलं येतं? धान. ऊसाचं ऊस मोठा येतो कशामुळं? तणच नाही त्याच्यात, प्रसन्नता आहे. आणि जिथं जीवनात तण आहे तिथं शरीर प्रसन्न राहत नाही. नाही कळलं तुम्हाला अजून? जीवनात तण नसावा. तण तण म्हणजे काय? विषमता, विकृती, संशय ही नकोच आहे याच्यात. मग ही काय होतंय, हे वाढतच नाही पुन्हा. मग शरीर शुद्ध पाहिजे का नाही? तिथे निर्मळ जागा पाहिजे. हा, आणि मग त्याला येऊनी गोपाळ, असं गोपाळ तिथं काय येतो? त्याला अजून एक अभंग येते, हरी माझ्या मंदिरी. किती गोड आहे ते अभंग, पण त्याला पुरावा आहे. ही अभंग असा का गोड आहे की मंदिर पवित्र पाहिजे. मग अजून एक लय गोड आहे, हे मंदिरच आहे ना. मग मंदिरात आपण बरेच वेळ बसतो का घरी? मंदिरात कुठं बसतो आपण? तास दोन तास. घरी अजून लय गोड आहे. घरी लोक त्रास देतील का मंदिरात? तरी कुठं बसतो? बर, घरची वैतागतात का मंदिरातली? बर, मंदिरात वैतागल्यावर पुन्हा येण्यात मजा आहे का? मग माणसं म्हणतात आयुष्यभर गरीब होता ना, आता कुठं आला?
याचा अर्थ कळला का? मंदिरामध्ये अगोदरच सवय लागली पाहिजे जायची, नाही तर शेवटला काय उपयोग आहे? लोकांना म्हणा पलीकडे सारखा <laughs> आता आले, सगळं झालं आणि आता इकडं आले. म्हणून पहिलंच मंदिरात येत जावं. आणि अजून एक सुंदर उदाहरण सांगतो म्हणजे पुढे जायला बरं. कधी काय झालं तर अकल्प आयुष्याचा अर्थ कितीतरी कल्प नाही. मी तर असं म्हणेन, व्हावे तया कुळा कुळाला माझी या सकळा, पण हरीच्या दासाला. का हरीचे दासच असे की प्रसन्न असतात, तन नाही, विचार चांगले, श्रीमंत विचार. आणि ज्यांच्या मनात विचार श्रीमंत आहेत तीच माणसं आयुष्यभर टिकतात. नाही तर किती दिवस. आता हे पिंगळे नाव आयुष्यभर चलल, पण पिंगळे नाव जरी चाललं मधले नाव चलतील का? पिंगळे नाव चलल, पिंगळे वस्ती चलल, पण मधले जे नाव आहेत ते बदलणार आहेत. परत तुमचं खलाटे हिची नाव आहे आयुष्यभर चलल, पण मधले नाव बदलणार आहे. मधले नाव राहणारच नाही, थोडे दिवसच आहे. आणि मग ते आडनाव परंपरेनुसार चालतं. जसं छत्रपतींचं नाव आहे भोसले, अजून आहे आंबेडकरांचं नाव आहे, साठ्यांचं नाव आहे, फुलेंचं नाव आहे, सावित्रीबाई फुले नाव आहे. तसं तुमचं आमचं नाव फक्त शिल्लक आडनाव राहतं, गावाचं नाव राहील, पण तुमचं आमचं राहणार नाही. आणि मग तुकाराम महाराज सुंदर बोलतात त्यासाठी, नको नको मना गुंतू माया जाळी,
नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळे, नको नको मना गुंतू माया जाळे, नको नको मना गुंतू माया जाळे, नको नको मना गुंतू माया जाळे.
माया जाळी
काळ आला जवळी ग्रासावया, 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 काळ आला जवळी ग्रासावया. नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी,
हे परत काय खिचडी मागत काय नो खायला, एवढे एवढे हानतेत म्हणले. पण भविष्यातले टाळकरी ते. पण एक असं छंद राहिला तर पुढे टाळकरी होतील, नाही तर काय झालंय माहिती का, टाळकरीच मिळाला. अरे तुम्ही तरी जुन्या जुन्याने लावून धरले, गावचेच आहेत ना सगळे सगळे? हा नाही, इथनं खाली गावचे आहेत, हे फक्त पाहुणे आहेत बुवा. हा तुम्ही बरं आहे, आपलं बरं आहे, निदान वाटा लावाय तरी आहेत बुवा, तेवढेच. हा नदीपर्यंत आपलं नका का अभंग येणं, पण टाळ वाजी तर नेता येते, मरू दे जाऊ दे. आम्ही फोन केला त्या दिवशी, मला टाळकरी नाही गावात, येते का पोरं हो तुम्ही? ते म्हणले कशीच आहे. अरे मला मौतीला टाळकरी पाहिजे, मातीला. ते म्हणले पैसे किती देणार? हा अरे मला मौतीला कुठं पैसे असतात? ते म्हणले आम्ही फुकट कुठंच येत नाही. मग त्या पोराला म्हणलं अरे पैसे मागायले बसले. ते म्हणले किती म्हणते ते विचारा. अरे मला किती पैसे? ते म्हणले आम्ही सहा येऊ, पंधरा हजार द्या मौतीला. अरे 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 अवघडच झालंय. मी म्हणलं मग ते पोराला म्हणाले ती पंधरा मागायले, ते म्हणलं मग डीजीस लावू राहू द्या आता. आवाजानं उठलं तर उठलं म्हातारा मरू दे, कुठं बी पैसेच मागायले लोक. अरे मातीला कुठं पैसे, लई कुठाना झालाय काय. त्या राजस्थानमध्ये प्रेताच्या शेजारी रडायला बाया असतात उराजानं. तुम्हाला जायचं का तिकडं? आपण कसं खुरपायला लावतात तिकडे रोजानच माणसं असतात रडायला. आता ते रडणाऱ्या माणसाला फक्त रोज दिलाय म्हणून रडायचं, बाकीचं काय समज. आता हे विचार करतील कसं रडावं बाई. आता पाचशे मिळाले रडायला का हरकत आहे, मोठ्यानं रडायचं, मोठं रडायचे पैसे घ्यायचे ना, बाकीचं काय हिशेब. नका का ओळख नसाना, पण काल आम्ही शेजारी होतो म्हणायचं, त्याला काय करायचं म्हणून दे. ते तिकडे भागातली पद्धत आहे ती, तुमच्याकडे नाही पद्धत. आपल्याकडे आपल्याकडे घरचेच रडत नाही तर बाकीचं काय हिशेब आहे. नुसते फुसफुस फुसफुस करते दोघं, कुणी काय रडत नाही बुवा. लय कुठं ना. अहो मी खोटं बोलत नाही, लय ताप आहे महाराज. मी तुम्हाला सत्य सांगतो, माणसाच्या शेजारी बसून रडण्यापेक्षा माणसं जिवंत असताना सांभाळणं चांगलं काम आहे. आणि काय उपयोग आहे त्याला? सध्या लय वाईट अवस्था आहे. महिला मंडळ, मी खोटं बोलत नाही. आमची दिंडी असते पंढरपूरला, आमच्या दिंडीला बुक्का सापडा म्हणून आम्ही म्हणलं चोपदारला बुक्का आणा. चोपदार घाय घाय जिना चढून वर गेलं, ते म्हणलं आजी बुक्का द्या. ती म्हातारी परत गेली मग, आणि ती बुक्का आणला आणि खाली घेऊन आली. दोन तीन मजली बिल्डिंग उतरत खाली आल्यामुळे म्हातारीला घाम आला. गाय गाय गेली ना आली, आणि महाराज म्हातारीला अटॅकच आला.
बुक्याची डबी हातात दिली आणि तशीच म्हातारी गेली. बुकेची डबी तशीच राहिली. म्हातारी मरून गेली महाराज. निम्मा हरिपाठ झाल्यावर म्हातारी गेली. ससूनला नेऊन म्हातारी ऍडमिट केली. ती म्हातारी गेलीच काय, प्रेतच राहील. भजनी जेवली बिवली वारकरी. सकाळी म्हातारीची मौत झाली. सावडली म्हातारी. दिंडी आली इकडे जेजुरीला. मला फोन आला, म्हणले दहाव्यास तुम्हीच बघा. मी परत गेलो माघारी, दावा करून आलो. महाराज म्हातारीची एकुलती एक सून, तिच्या दहाव्याला नाही, मौतीला नाही, सावडायला नाही. सुना येते नाही महाराज सासूच्या मातीला. नाही नाही नाही, आलीच नाही ती. दीड महिन्याला पुन्हा ती घरी विकलं, मग आली. ते घरातले तांब्याचे भांडे होते भरपूर मोठे. ते तांब्याचे भांडे तिचा जीव ना, ते भांडे पोत्यात भरले, गोण्या भरल्या आणि घेऊन निघाल्यावर बाया म्हणल्या, आलीस तर आंघोळ करन जाय, धुळीनं कपडे घाण झाले. म्हणून आंघोळ करायला शेजारच्या घरची गरम बादली आणली पाण्याची आणि बाथरूम मध्ये गेली आंघोळीला. जशी आंघोळीला बाथरूम मध्ये गेली, कवा म्हातारीने साबण ठेवली होती, हिचा पाय साबणावर पडला आणि ही बाई बाथरूम मध्ये पडली. पडताना तिला बाथरूमचा कोना इथं लागला. मेंदूमध्ये रक्तस्राव झाला, जवळजवळ ब्रेन ट्युमर सारखं झालं. सत्तावीस लाख रुपयाला घरी विकलं होतं आणि तिला अठ्ठावीस लाख रुपये गेले. हिशेब जुळावं म्हणून म्हणलं. अजून बाई अशीच बसून असती बघा. मी गेलतो मधी श्राद्धाला, मला म्हणले हे असं झालं कसं काय? मी म्हणलं म्हातारी साबणात होती, तंगडीला धरूनच आपटेली सून. आता एवढ्यापासून बाथरूम मध्येच जायचं नाही. नको ग बाई, म्हातारी यायला बसली. जसे कर्म करा, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म
तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले.
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले.
ऐसे किती.
उपासने मेले ऐसे किती,
ऐसे किती आले, हेची भोगाले.
हरिमुखे.
हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.